नमो चषक क्रिकेट स्पर्धेतील अंतिम सामन्यात डी एल सी सी संघाने एस बी एम एम संघावर तीस धावांनी मात करत विजेतेपद फटकावलं आहे. भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या चुरशीच्या अंतिम सामन्यात डी एल सी सी संघ विजेता ठरला आहे. विजेत्या संघाला एकावन्न हजार रुपये रोख तर उपविजेत्या संघाला एकवीस हजार रुपये रोख व पारितोषिक मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले आहेत. तसेच त्यांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छाही देण्यात आल्या आहेत. भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून व सामाजिक कार्यकर्ते पवन वाघ यांच्या पुढाकारातून नमो चषक क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या क्रिकेट स्पर्धेत धुळे जिल्ह्यासह इतर जिल्ह्याचं देखील संघानं सहभाग नोंदविला होता. काल झालेल्या अंतिम सामन्याला जिल्हाभरातील क्रिकेट प्रेमींनी उपस्थिती दर्शवली होती. अंतिम सामना डी एल सी सी संघानं जिंकल्यानं त्यांच्या सहकाऱ्यांनी चांगला जल्लोष केला आहे. या नमो चषक क्रिकेट स्पर्धेसाठी अनुप अग्रवाल यांचे विशेष असे सहकार्य लाभले आहे. याप्रसंगी आयोजक पवन वाघ, माजी नगरसेवक नागसेन बोरसे, सुनील बैसाने, विकी परदेशी, ॲडव्होकेट रोहित चांदोडे, प्रशांत नवले, बन्सी जाधव, दिनेश बागुल, किरण पवार, किशोर गायकवाड, महेंद्र माळी, जितू घोरपडे, इम्रान शेख, महेश पवार, निशांत मोरे आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.